नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहतोय अतिशय परफेक्ट अशी अंगुरी रसमलाई. तर ही रसमलाई अतिशय मस्त रसने भरलेली असते आणि चवीला तर अप्रतिम लागते. आता विशेष म्हणजे ही जी रसमलाई आहे ना, ही मी नासलेल्या दुधापासून बनवलेली आहे. तर ही इतकी मस्त रसरशीत अशी रसमलाई नासलेल्या दुधापासून कशी बनवलेली आहे हे आपण पाहूयात. तर इथं घरामध्ये 1 लिटर दूध होतं जे नासलेलं आहे. तर आता काय करायचं याचा विचार होता, त्यामुळे विचार केला की आपण याची रसमलाई करूयात. तर त्यासाठी इथे दूध अगदी परफेक्ट असं फुटलेलं आहे. हे कसं ओळखायचं, तर इथं बघू शकता पाणी वेगळं झालेलं आहे आणि तो जो छेना आहे ना ते वेगळं झालेलं आहे. असंच आपल्याला हवं आहे. जर का तसं नसेल तर तुम्ही त्यामध्ये अजून थोडंसं लिंबाचा रस टाकून आहे ना ते प्रॉपर असं फोडून घेऊ शकता. म्हणजे पाणी वेगळं आणि तो जो छेना आहे ना ते वेगळं झालं पाहिजे. आता हे मी व्यवस्थित एका कापडावर गाळून घेतलं आहे आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे आपल्याला, कारण हे नासलेलं दूध आहे, यामध्ये त्याचा थोडासा वास असतो. त्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित असं छान 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातला तो सर्व वास निघून जाईल. आणि या पद्धतीने आपल्याला घट्ट असं गाठ घालून याला कमीत कमी 3 ते 4 तास आहे ना टांगून ठेवायचं आहे, म्हणजे जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते निघून जाईल. तर इथं 4 तास झालेले आहे. 4 तासानंतर बघू शकता हलकं असं याच्यामध्ये मॉइश्चर आहे, संपूर्ण पण आपल्याला घालवायचं नाही आहे, थोडंसं असलं पाहिजे, जेणेकरून याचे जे बॉल्स तयार होतील ना, म्हणजे रसगुल्ले तयार होतील ते छान असे जाळीदार तयार होतील. आता हे व्यवस्थित तळहाताच्या सहाय्याने आपल्याला अगदी छान असं याला मळून घ्यायचं आहे. साधारणपणे एक 6 ते 7 मिनटं लागतात. अगदी छान असं हे मळून तयार होतं. त्याला मी 6 ते 7 मिनटं छान असं मळून घेतलेलं आहे. आता यामध्ये फक्त अर्धा चमचा आपल्याला मैदा टाकायचा आहे. मैदा नसेल तर कॉर्नफ्लॉवर देखील वापरू शकता. तर फक्त अर्धा चमचाच टाकायचा आहे, त्यापेक्षा जास्त टाकायचं नाही, नाहीतर जे रसगुल्ले तयार होतील ना ते अतिशय हार्ड तयार होतील, अजिबात रस शोषून घेणार नाहीत. तर त्याच्यामध्ये आपल्याला मैदा टाकल्यानंतर पुन्हा हे 1-2 मिनटं छान असं मळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. तर असं केल्यामुळे अगदी मस्त आतमध्ये रसगुल्ल्याला छान अशी जाळी पडते. तर आता इथं मळून झालेलं आहे, तोपर्यंत आपण इथे साखरेचा पाक बनवायचा आहे. म्हणजे पाक म्हणजे प्रॉपर पाक बनवायचा नाही आहे, तर साखर फक्त पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. तर 1 वाटी साखर घेतलेली आहे एका पसरट पॅनमध्ये आणि 1 वाटी साखर आहे त्यामुळे 4 वाट्या पाणी घ्यायचं आपल्याला. म्हणजे जेवढी साखर असेल ना त्याच्या 4 पट पाणी वापरायचं आहे. आता हे आपल्याला उकळवून घ्यायचं आहे छान असं साखर विरघळेपर्यंत. तोपर्यंत इथे मी हे मळून आहे ना छान तयार करून घेतलेलं आहे. अजिबात हाताला चिटकत नाही आहे. जर का व्यवस्थित असं मळलं गेलं ना हे पीठ, तर अजिबात हाताला कुठेही चिकटत नाही आणि जाळी पण त्याला खूप छान पडते. आता छोटे छोटे याचे रसमलाईचे बॉल्स तयार करून घेणार आहोत आपण, कारण हे फुगल्यानंतर ना जेव्हा आपण पाकामध्ये शिजवतो तर तेव्हा ते अजून डबल होतात. यासाठी आपल्याला छोटे छोटे आकाराचे करायचे आहेत. तर साखर पाण्यात विरघळलेली आहे, छान उकळी यायला सुरुवात झाली. आता हे सगळे रसगुल्ले जे बॉल्स आहेत ते आपल्याला छेना बॉल्स या पाकात टाकायचे, साखरेच्या पाण्यात टाकायचे आणि छान हाय फ्लेमवर आपल्याला 5 मिनटं उकळवून घ्यायचं आहे. 5 मिनटं हाय फ्लेमवर याला झाकून छान उकळवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता अगदी मस्त डबल फुगलेले आहेत. फक्त हलके स्पॅच्युलाने मी काय करते, आपल्याला या पद्धतीने ढवळून घ्यायचं जेणेकरून सर्व बाजूने एकसारखे ते शिजले जातील यासाठी. आता जर तुम्हाला असं वाटत असेल की यातलं पाणी आटलेलं आहे तर काय करायचं, 1 ते 1.5 वाटी गरम उकळतं कडक पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि हे पुन्हा झाकण लावून शिजवून घ्यायचं आहे. थंड पाणी टाकायचं नाही आहे. थंड पाणी टाकल्यामुळे काय होतं, टेम्परेचर कमी होतं आणि हे जे बॉल्स आहेत ना ते कडक बनू शकतात, हार्ड बनू शकतात. यासाठी गरम उकळतच पाणी टाकायचं आहे. तर इथं 15 ते 20 मिनटं आहे ना याला छान असं आपल्याला मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. तर मस्त गरम आहेत पण छान असे स्पंजी झालेले आहेत आणि मस्त रस शोषून घेतलेला आहे. आता याला असंच मी 15 मिनटं छान शिजवून घेतले होते. आता याला आपण झाकण लावून रूम टेम्परेचरवर येईपर्यंत थंड करून घ्यायचं आहे. तर याला मी झाकण लावून बाजूला ठेवते, तोपर्यंत आपण रसमलाईचा रस तयार करूयात. तर इथे मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तर म्हशीचं दूध नसेल तर गाईचं दूध वापरलं ना तरी पण चालेल, पण गाईचं दूध हे म्हशीच्या दुधाच्या तुलनेमध्ये पातळ असतं, त्यामुळे शक्यतो म्हशीच्या दुधाचा वापर करायचा रस बनवण्यासाठी, जेणेकरून आपल्याला दूध जास्त आटवावं लागणार नाही. आता यामध्ये मी साखर टाकून घेतली आहे. तर इथं मी आधीच गरम केलेलं दूध घेतलेलं आहे. तर यामध्ये मी साखर टाकलेली आहे. 6 ते 7 चमचे आपल्याला साखर टाकायची आहे किंवा तुम्ही तुमच्या गोडीप्रमाणे यात साखर वापरू शकता. आता साखर 1-2 मिनटं छान विरघळून घ्यायची आहे. या पद्धतीने ढवळलं की अगदी 1 ते 2 मिनटामध्ये साखर छान विरघळते. आता यामध्ये केसर टाकायचं आहे. तर इथं मी भरपूर असं केसर वापरते आहे. केसर जर नसेल तर इथे येलो फूड कलर देखील वापरू शकता, जेणेकरून या रसला आहे ना खूप छान असा कलर येतो आणि अगदी बाहेर जशी आपल्याला मार्केटमध्ये रसमलाई मिळते ना अगदी तशीच ही रसमलाई तयार होते. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं एकजीव करायचं आहे. आता इथं म्हशीचं दूध वापरलेलं असल्यामुळे याला फारसं आटवावं लागत नाही आणि शक्यतो रसमलाईचा जो रस असतो ना तो थोडासा पातळ असतो, कारण तो छान असा रस शोषून घ्यायला पाहिजे यासाठी. आता यामध्ये वेलची पावडर टाकलेली, एक छोटा चमचा वेलची पावडर टाकायची आहे आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि याला अजून एक 5 ते 6 मिनटं आटवून घेणार आहोत किंवा उकळवून घेणार आहोत.
आता यामध्ये काजू, बदाम, पिस्ता जे काही ड्रायफ्रूट्स असतील ना ते टाकायचे. तर इथं मी काजू टाकलेले आहेत आणि नंतर ना बदाम देखील आणि पिस्ता देखील वापरलेले आहेत. आता हे नॉर्मल रूम टेम्परेचरला आलेलं आहे, थंड झालेले आहेत. आता हे बघू शकता किती स्पंजी झालेले आहेत आणि भरपूर रस शोषून घेतलेला आहे ह्या रसगुल्ल्यांनी. अगदी मस्त झालेले आहेत. हलके हलके असे आपल्याला पिळून घ्यायचे आहेत यातनं आणि एका दुसऱ्या बाऊलमध्ये हे काढून घेणार आहोत आपण सगळे. तर मस्त असे भरपूर रस शोषून घेतलेले आहेत. तर अगदी मस्त टमटमीत फुगलेले आहेत आणि खूप स्पंजी झालेले होते आणि इतके छान झालेले आहेत ना हे रसगुल्ले. आता यामध्ये हा जो रस आहे जो आपण बनवलेला आहे, जो मी एक 10 मिनटं याला आटवून घेतलेला आहे, त्यापेक्षा जास्त आटवून घेतलेला नाही आहे. आता हा गरमागरम रस आपल्याला या रसगुल्ल्यांवर टाकून घ्यायचा आहे आणि हे आपल्याला थोडंसं या पद्धतीने दाबून घ्यायचं, जेणेकरून आहे ना हे रस शोषून घेतील हे रसगुल्ले यासाठी. आणि याला आपण झाकून आहे ना साधारणपणे एक 5 ते 6 तास आहे ना ठेवून द्यायचे बाजूला, जेणेकरून ते छान असे रस शोषून घेतील आणि मस्त असे चवीला छान तयार होतील यासाठी. तर याला झाकून ठेवूयात बाजूला. तर इथं मी 4 ते 5 तास ठेवलं होतं, त्यानंतर 2 तास फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि मस्त असे हे रसगुल्ले, ही रसमलाई, अंगुरी रसमलाई तयार झालेली आहे. तर एकदा ही रसमलाई नक्की करून बघा, मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.